बोलो भारत माता की जय, भवानी.
कन्हान येथे झालेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना निमंत्रण नसल्यानं सभा सुरू असताना राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख पदाधिकारी पक्ष कार्यालयात बसून होते. तसेच एकाही पदाधिकाऱ्याला व्यासपीठावर प्रवेश दिला नाही. पक्षाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांना भाषणाची संधी दिली नसल्यानं राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर पसरलाय. महायुतीचे रामटेकमधून राजू पारवे उमेदवार आहेत. असं असतानाही प्रचारासाठी तसंच सभा आणि बैठकांसाठी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं जात नसल्यानं असंतोष निर्माण झालेला आहे. या असंतोषात मोदी यांच्या सभेनंतर भरच पडली आहे. मोदी यांच्या सभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना निमंत्रण नसल्यानं सभा सुरू असताना राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख पदाधिकारी पक्ष कार्यालयात बसून होते. तसेच एकाही पदाधिकाऱ्याला व्यासपीठावर प्रवेश दिला नाही. तर दुसरीकडे सभेत केंद्रीय मंत्री रामदास आठवले, बहुजन रिपब्लिकन एकता मंचच्या नेत्या ॲडव्होकेट सुलेखा कुंभारे या मित्रपक्षांच्या नेत्यांची भाषणं झाली. मात्र खासदार प्रफुल्ल पटेल व्यासपीठावर उपस्थित असतानाही त्यांना भाषणाची संधी देण्यात आली नाही. महायुतीची सभा असल्यानं भाजप आणि शिवसेनेच्या जिल्हाध्यक्षांना व्यासपीठावर स्थान देण्यात आलं होतं. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाबा गुजर आणि शहराध्यक्ष प्रशांत पवार यांना सभेचं निमंत्रण नव्हतं. ही बाब काही पदाधिकाऱ्यांनी कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांच्या निदर्शनास आणून दिली. परंतु निवडणुकीचा माहोल असल्यानं त्यांनी या विषयावर बोलण्याचं टाळल्याचं समजतंय. यावरून राष्ट्रवादीचे कार्यकर्ते चांगलेच नाराज झालेत. आगामी विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाजपचे नेते जिल्ह्यातील सर्व 6 मतदारसंघात लढण्याची तयारी करतायत. विधानसभेत राष्ट्रवादीनं मतदारसंघ मागू नये याकरता हा खटाटोप सुरू असल्याचं पक्षाच्या एका नेत्यानं सांगितलंय. Bureau report, Maharashtra news 24.